गुड मॉर्निंग मित्रांनो. तर जर वेळेप्रमाणे आपलं शूट फिरसे एकदा लागलंय आणि संध्या आली आणि आता शूटिंगला निघलोय. संध्या आव. अगं ते गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
अयो, काय दिसते रे बाबा इकडे. सब इसका कमाल है रे बाबू, ये फाउंडेशन का कमाल है.
मग तेल लाव, चल बाळा, शाळेचा टाइम होतोय परत.
माय बायकोला नटू की त्याचं होय.
नटवते की माघारी आले.
ए ए पिलू, इकडं बघ की का.
हा. हा, नको, मी हाय अशीच बरी, मला कोण नाही बघायचं.
आज अगं बघ तर, ही बघ.
नग.
ही अरे काय, इकडं बघा मित्रांनो, चेहऱ्यात फरक.
आणि शूटिंगला घेऊन झालं म्हणल्यावरती मेकअप नको का थोडाफार? थोडासाच कराय.
काय थोडा आहे वय ही लोका, कसलं काय दिसतं. आणि इकडं बघ पिलू.
हा? काय नाही, पावडर घेतली थोडी.
ही पण लागली मेकअप. ही म्हणे मी तर काय कमी वय कमी वय मी तरी कोणाला बघा, मी तर काय करते.
नाही, मी आंघोळ करून आले, माझं पाणी तुम्ही घेतलं ना. नाही, तसं काय नाही, मी आंघोळ केली, केस ओले दिसत, सोमवार आहे त्याच्यामुळं.
हा, केस धुली वय.
सगळं किचन धुतलं, केस धुतले, आंघोळ केली.
आज
ह्यांनी मध्ये शिरलं, लेकर मध्ये शिरले, मी 9 वाजता माझ्या आंघोळ झाली.
श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे. तुम्हा सर्वांना श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला श्रावण सोमवारचं तुम्हाला सांगतो. आणि मी फक्त श्रावण पाळतो, फक्त सोमवार पाळतो, बाकीचा कुठलाही कुठलाही दिवस मला जमत नाही, आपल्याला दमच निघत नाही तुम्हाला सांगतो.
खाटकोऱ्याने खाता ना आता, इतक्या दिवस खाल्लं नाही,
म्हणून असं काय पाळावं म्हणून नियमच नसतो.
आता खाता.
नाही संध्या, तो धरलाय का? पूर्ण सोमवार पाळते का, का पूर्ण श्रावण पाळते? हा, पूर्ण श्रावण पाळते,
पूर्ण सोमवार पाळते काय?
पूर्ण.
कन्फ्युजन आले, प्रश्नच कशाला करताय?
अख्खा महिना मला श्रावण महिना,
नाही, सोमवारच असतोय माझ्याकडे. का अख्खा महिना पाळते तू?
महिना पाळायचा असतो.
हा, महिना पाळायचा असतो.
हाय काय?
हम्म.
बरोबर. काय काय लय बघा बायच्या जातीला तुम्हाला सांगतो, फक्त एकच की एवढा मेकअप करतात, एवढा मेकअप करतात की समध्या ह्याच्यात त्यांची लवकर कामं होते.
किती पण छोट्या टिकल्या तर.
फक्त मेकअपच्या बाबतीत नवरा रडकुंडी येतो. आणि उलट नवऱ्याच्या बाबतीत बघायला गेलं तर एकच गोष्ट, कुठे आहे तुम्ही? आलो 5 मिनिटात. आणि गडी बाग 5 तासाने येणार.
नवऱ्याचा फोन, गाडी कधी खरं बोलत नाही, सगळं खोटं बोलत.
होय.
5 मिनिटं तिथं तास 2 तास लागतात.
अहो कुठं आहे तुम्ही? अहो कधी येणार आहे? कधी?
हाय की आलो इथं.
5 मिनिटात आलो. ही आमचा पुरुषांचा कायमचा डायलॉग.
मोबाईल आणि गाडी कधीच खरं बोलत नाही.
आणि ह्यांचा डायलॉग म्हणजे तुम्हाला सांगतो, अहो झालं 5 मिनिटात मेकअप झाला, झालं तर वर तुम्हाला सांगतो 2 तास झालं तरी. आता किती वेळ झालं संध्या? 1 तास
नाही, मी आलेले, मी किती उशीर आपलं म्हणजे उशीर झाला मला यायला.
आले आले तुम्हाला सांगतो, ती म्हणली आता सर इथनंच उरकून जायचंय का? मी म्हणलं इथनंच उरकून जायचंय. जी आतमध्ये शिरले म्हणलं आता काही खरं नाही. आता ही गेली अशी एक साधी सिंपल, पण आता बाहेर येताना बाबा बाबा मार्केट आलं, हिरोईन होऊन येणार आहे म्हणले.
उगाच काहीतरी. हे हे पुरुष लोकांनी बदनाम केले स्त्रियांना.
तसं नाही रे. अहो तुम्हाला सांगतो, इथं काय काय पोरं असे ती शेजारच्याच पोरी तुम्हाला सांगतो, कितीतरी दिवस त्यांच्या संग चॅटिंग करत असतात, बोलत असते ती, परत ती माझी तू माझा ही, पण शेजारी असून माहीत नसतं.
दुर्गा.
एक दिवस असं होतं, त्या पोरीचा हात मोडतो आणि ती घरात फ्रॅक्चर पडते आणि ती रील टाकते स्टेटसला, तेव्हा त्याला कळतं की आईला शेजारणीचा हात मोडला, हिचा पण मोडला आहे, थोडं लोकेशन पण ओळखते त्याच्या आईला सांग म्हणतो वर्ष झाली हिच्या संग मी माहीत नव्हतं ही शेजारची एवढी ही दिसती या. ती मेकअपची संधी कमाल होती. मेकअपची म्हणण्यापेक्षा तुम्हाला सांगतो फिल्टर का कमाल आहे. पहिलं मोबाईल घ्यायचे आधी पुरी म्हणतात कोणत्या मोबाईलला चांगला फिल्टर आहे तो मोबाईल द्या, त्यात रॅम किती तसलं काय आम्हाला माहीत नाही, किती किंमत असते, फक्त फिल्टरवाला मोबाईल द्या.
फिल्टर. तुम्ही लावता फिल्टर ग?
बरोबर आहे सांगा.
मी नाही घेत फिल्टरवाला मोबाईल. मी क्लिअरिटी बघते मोबाईलची कशी आहे, आपलं कामच त्याच्यावरती, त्याच्यामुळे क्लिअरिटी बघायची असते.
घेत असेल
उगाच काहीतरी सांगून काय उपयोग नाही.
क्लिअरिटीसाठी काय असल्या डब्या फिब्या आहेत की, ही काय असल्या पिठाच्या डब्या, इकडं सुलेचनची ही सुलेचनची डबी, इकडं इकडं तुम्हाला सांगतो इकडं बारक्या पोरांना दुधाचं, इकडं जेल काय काय हो का,
सुलेचनचे नाही येते.
कोण इकडे तेल लाव, चल चल बाबा, शाळा भरल थोड्या वेळानं.
हे बघितलं का? अयो बापरे, प्रियंका तुला असलं आणायचं फाउंडेशनचं
कोण? नको बाबा, सगळ्या तोंडाची वाट लागते फुटकळे.
हा ये होय ना तर
फोड येतात त्यानं फोड.
वही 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 किती
आपली पावडर बिंदास.
अरे बाटुल्या, अरे ती स्क्रिप्टची वय आहे बाबा, पण तू असं घेऊन असं कणाचं मकन खावतो ना, असं फाडतो आणि ती तुझ्यावर आमचा विश्वास नाही, तुमच्यावर विश्वास नाही आमचा, तुमच्यावर विश्वास नाही आमचा.
इकडे बाबा, इकडे.
संध्या हे स्क्रिप्टची वय घे. तर मित्रांनो आता चला शूटिंगला निघालोय. तर सागर पांडू हे दीपक बोल्या आपा म्हातारं समधीजण सेटवरती गेल्यात. आणि जर वेळेप्रमाणे संध्या स्टँडला होती आणि सागरला मी लावलं, कारण मी ॲक्च्युली आंघोळ करायला बसलो, संध्याचा कॉल आला की सर न्यायला या, पण सागरला मी कॉल केला, सागरला म्हणलं घ्यायला जा, संध्या आली या. कुठे थांबली होती तू?
बस स्टँडला.
तिथंच का गेल्या वेळेप्रमाणे?
हा.
त्याला सांगितलं होतं तिथं ती स्वीट होममध्ये जाऊन खाता असं काहीतरी, तिथं जा, तिथं
काय पण एवढ्या सकाळ सकाळ थोडीच कोण खाणार आहे.
तिथं काय इथं काय कोण डायरेक्ट शूटिंगला हटवलं म्हणजे काय आपलं पोटा पाण्याचं पहिलं बाय आधी पोटोबा मग विठोबा म्हणतात असं आहे, म्हणून ते दंदा काटाय बघितलं का खाऊन पिऊन.
अरे थांब थांब.
मग परत त्याला सागर घेऊन आला, मी तिकडे होतो स्वयंपाक करत होतो किचनमध्ये, प्रियंका करत होती, पण मी होतो तिच्यापाशी होतो.
पोट भरलं का रे? तुम्ही स्वयंपाक करत होता? किती लवकर उठले?
तेवढ्या संध्या आली, म्हणले hi good morning my all family म्हणली.
तुमचं पण पाहिलं.
अरे बापरे म्हणलं पोरीने मार्केट हलवलं आता. तर म्हणली सर हिथनंच उरको का, म्हणलं आता हिथनं उरको का म्हणजे विशेष खोड आहे म्हणलं. काच दिसणं इकडल्या घरात शिरली, तुम्हाला सांगतो डायरेक्ट रूपच बदललं.
काय सांगू तुम्हाला.
इस बात पे नो कमेंट्स.
हा.
सॉरी.
ती स्क्रिप्टची वही घ्या. ओके, हे ड्रेस मला घालायचा आहे.
ते तुम्ही घालणार आहे ना?
हा, हे प्रियंकाचा ड्रेस मी घालणार आहे, बघितलं का?
इकडं बघू. कसा दिसतोय? असा दिसतो.
हा, इकडे इकडे बघ संध्या.
अहो, तुम्हाला गुडघ्याच्या वर पण येत नाही.
हा, इकडे बघ, मी आता कुठं कसा दिसत.
हा थांबा, गुडघ्यापर्यंत येतोय.
हो इकडं.
होय, गुडघ्यापर्यंत येतोय.
हा, इकडे बघ संध्या. हो काय?
हा,
हा.
हो, बघितलं बायको कशी लाडाला आली गुडघ्यापर्यंत. हे असू दे, ही एक घाल.
घालायचंच आहे म्हणलं काय, मलाच येतोय पायापर्यंत, तुम्हाला काय यायचं नाही गुडघ्यापर्यंत.
ही वडणी एक बोलायची गर्लफ्रेंड व्हायची मला. काय सांगू तुला.
कोण आहे हो?
ती बघ कोणाचा फोन आलाय. बरं चला, आता इथलं झालंय समजा, तर आता शूटिंगला निघालोय मी.
चल इकडे.
प्रियंका, ही कर, पोराला शाळेत सोडवायचा.
हा जाते की आता 9 वाजलं.
काय ओ मा, मग मी शाळेत सोडवायला जाईन तुला. काय शाळेत
शाळेत सडा येईन जाईन नाही.
शाळेत जायचं तिथं. हा, हे तोंड फोडून घेतलं वाम्याने, बघितलं लागलंय किती.
सायकल लागली खेळ.
हातात फ्रेंडशिपचं त्या मित्राने बांधलं या. आणि हे कालच्या तर माया मला हे सोडून टाका म्हणलं, हे बांधलंय मला. दुग्या मा जाऊ का बाबू? लय बाहेर जाऊ नको बरं काय, लय फिरू नको तिकडं, हायवे रोड वाहतोय तिकडं.
ही आंघोळीची राहिली.
हा, गाड्या थांबवची.
तुझ्या पाणी गार होतंय ना, चल आंघोळ कराय.
हा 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 हा.
आया छी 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 छी, सगळं तोंड भरलं.
हे श्रावण धरलाय का ग दुर्ग्याने?
तिने नाही मी धरलाय.
त्याला विचार बरं, तो धरलाय का श्रावण?
अशी करते हा, अशी मार.
हा, ए इकडे, तू श्रावण धरलाय का? श्रावण धरलाय का तो? धरलाय का? धरलाय श्रावण महिना धरलाय, पाळला का? पाळलाय का श्रावण? कणीस खाल्लंय तिने, समजा तोंडाला लागलाय तिच्या.
हम्म झालं.
संध्या उरकलं का?
चल बा आंघोळ घालते तुला.
ओके, रेडी. हा, तर चला.
हा.
काय म्हणली मम्मी? मम्मी काय म्हणली परत गेल्या?
काय नाही, मम्मीला गावी पाठवलं होतं, आज येते मम्मी घरी.
आता बरं आहे का? आजारी होती? हं?
हा, आता ठीक आहे.
तू गेल्या गेल्या कणकणे.
मी 28 तारखेपासून आजारी आहे आणि माझं आजचं शूट कॅन्सल झालं असतं.
हा,
मी एकाच दिवशी डॉक्टरला म्हणलं काही करा पण मला जास्त गोळ्या औषध द्या आणि मला लवकर बरं करून पाठवा.
तू पण आजारी होती होय?
हा, मला मी तर लय जाम झालते, आमच्या घरात सगळ्यात जास्त जाम झालते.
अरे बापरे, हे लय अवघड आहे गड्या बाबा.
मला एक तर सहन नाही होत ताप आणि ते.
पार्टी कुठे आहे मग तुझी?
का पांडूचा कॉल आलता आता?
पाठीवरचा कॉल आला.
पांडूचा आईला. हो, ही पण लागली माहिती चेष्टा कराय, बघितलंय का?
पण तुम्ही लय फास्ट बोलले, मला तसं ऐकायला. हा, त्यांचाच कॉल आला तर बोलवले, चला म्हणजे शूटला पोहोचले ते.
हा का? चला मित्रांनो, तर निघतो आता, उशीर झाला. पोचले ते म्हणल्यावर आपल्याला निघायला लागतंय. चला.
हाय.
हा, चल चल.
कुठे येऊ? मला घेऊन जाता?
चल की, येते का तू?
चला की येते.
हा,
येते की चला. आयो चला की घेऊन झाला, मी कुठं नाही म्हणत.
तू इथं लेकर सांभाळ आपले. ए, चल की येतो अजून पण आता जर संध्या चल की का बाई. हे असलं बायांचे काम असलं, बघितले?
हा करंट पोहोचला.
हा?
करंट पोहोचला.
काय म्हणू?
करंट पोहोचला.
काय झालं? काय झालं?
कोई कभी तडपी चढाई.
करंट पोचलं होय.
अवघड आहे गड्या. चला.
आम्ही कुठं जाऊ?
चल बाटुल्या.
आम्हाला म्हणतात लेकरं संभाळ.
हिच्या लक्ष ठेवा हिच्याकडे, माझ्या बायकोकडे काय?
कुठं नाही जात, जाऊ.
माझ्या बायकोकडे लक्ष ठेवा.
घर सोडून काम सोडून कुठं जात?
काय हा, चाललोय आम्ही शूटिंगला.
लय मोठं काम आहे.
हा, चला.